नमस्कार, मी अमित सुभाष फाटक. सर्व रसिक प्रेक्षकांचे, भक्तांचे खूप खूप आभार. prachitisadurushreegajananchi ही shreegajanangatha या युट्यूब चॅनलवरती तुम्ही जी मालिका पाहताय आणि भरभरून कमेंट्स करताय, चांगल्या चांगल्या कमेंट्स करताय, त्यासाठी मी खरंच पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहे. बरं, हा व्हिडिओ करण्यामागचं कारण हेच आहे की अनेक भक्त प्रेक्षक मला हेच विचारतायत की एक एपिसोड झाला म्हणजे गोष्ट संपली का ती? तर तसं नाही आहे. एक जी गोष्ट आहे म्हणजे एक कथा ही दोन एपिसोडमध्ये आपण पूर्ण करतो. म्हणजे एक कथा गुरुवार ते गुरुवार अशा दोन गुरुवार मिळून एक कथा आपण पूर्ण करतो. त्यामुळे तुम्ही पहिला भाग जसा आनंदाने आतुरतेने बघता, वाट पाहता, तसंच दुसरा भागही पाहत जा. त्यामुळे तुम्हाला नक्की पूर्ण कथा काय आहे हे तुम्हाला नक्की कळेल. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला प्रचिती आली असेल आणि ती तुम्हाला आम्हाला सांगायची असेल तर तुम्ही खालील दिलेल्या ईमेल ID वरती तुमच्या prachiti, अनुभव, प्रतिक्रिया सगळं कळवू शकता. दर गुरुवारी सायंकाळी 8:30 वाजता prachitisadurushreegajananchi ही मालिका, युट्यूब मालिका पाहायला विसरू नका. श्री गजानन, जय गजानन.